लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
त्या व्यापाऱ्यांचे प्रशासनासमोर लोटांगण, दंड कमी करण्याची केली मागणी. इचलकरंजी येथील बेकायदेशीर खोदकाम करून शासनाचा महसूल बुडवलेल्या त्या व्यापाऱ्यांनी दंडाची रक्कम कमी करण्यासाठी महसूल प्रशासनासमोर अक्षरशः लोटांगण घातलं. त्यामुळे प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे तक्रारदारांचे लक्ष लागलं आहे. या संदर्भातील सुनावणी चार सप्टेंबरला होणार आहे. दरम्यान दंडात्मक कारवाई थांबवण्यासाठी प्रशासनावर राजकीय दबावही टाकण्याच्या हालचाली सुरू असल्याचे कळते. त्यामुळे आता पाहावं लागेल प्रशासन राजकीय दबावाखाली येतं की शासनाच्या तिजोरीत महसूल भर टाकते.
महिन्याभरापूर्वी गोंधळी गल्लीतील सीसर नंबर एकशे नऊ अ ही मिळकत शहरातील काही व्यापारी आणि त्यांच्या नातेवाईकांनी खरेदी करून त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स उभारणीसाठी खोदकाम केलं होतं. महापालिकेनं दिलेला बांधकाम परवाना धाब्यावर बसून गौण खनिज माफियांच्या माध्यमातून बेसुमार उत्खनन करून गौण खनिजची विल्हेवाट लावली. या खोदकामासाठी कोणताही महसूल परवाना घेतलेला नाही, रॉयल्टी भरलेली नाही. तसेच शेजारच्या घरांनाही खोदकामामुळे धोका निर्माण झाल्याने शेजारी धनाजी धुमाळ यांनी महापालिका अपर तहसीलदार यांच्याकडे तक्रार करून पाठपुरावा सुरू केला. शासनाची फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर अप्पर तहसीलदारांनी पंचनामा केला. यात एकशे त्रेपन्न ब्रास मुरुम खोदकाम झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर आठ लाख नव्वद हजार सहाशे पासष्ट रुपयांचा दंड ठोठावला. त्यामुळे व्यापाऱ्यांचे धाबे दणाणले. यावर प्रांताधिकाऱ्यांकडे दंड कमी करण्यासाठी अर्ज दाखल केला असून चार सप्टेंबरला यावर सुनावणी ठेवण्यात आली आहे. दरम्यान महसूल प्रशासनाने कारवाई सुरू केल्यानंतर महापालिकेनेही बांधकाम परवाना रद्द करण्याच्या हालचाली सुरू केल्या. मात्र अद्याप बांधकामच सुरू न केल्याने ही प्रक्रिया काही काळासाठी लांबवण्यावर पडल्या लांबणीवर पडल्याचं समजतं. तसेच मुदत देऊनही दंडाची रक्कम न भरल्याने अप्पर तहसीलदार यांनी संबंधित मालमत्तेवर बोजा नोंद करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु यावर प्रांत अधिकाऱ्यांकडे संबंधितांनी अपील केल्याने येथील निर्णयानंतर पुढील कारवाई होऊ शकते. कोणत्याही परिस्थितीत कारवाई होणार यातून सुटका करून घेण्यासाठी दंडाच्या नोटीस बजावल्यानंतर त्या व्यापाऱ्यांनी रॉयल्टीचे छत्तीस हजार रुपये ऑनलाईन चलन भरण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यासाठी पूर्व परवानगी घेतलेली नाही. या संदर्भातही हरकत घेतल्याचं तक्रारदार धुमाळ यांनी सांगितलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.